नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या या फॅमिली बायोग्राफी चॅनलवर. मित्रांनो, आपण मुंडे कुटुंबाची रक्षाबंधन पाहिली, तसेच आज आपण या व्हिडिओमधून Genelia Deshmukh यांची रक्षाबंधनविषयी जाणून घेऊया. दरवर्षी श्रावण महिन्यात पौर्णिमेला रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. तसेच याही वर्षी 19 ऑगस्टला रक्षाबंधन हा सण साजरा करण्यात आला आहे. सण म्हटलं की सर्वसामान्यापासून नोकरी वर्ग तसेच मनोरंजन विश्वात सुद्धा हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तर मित्रांनो, अभिनेत्री Genelia Deshmukh यांनी राखी पौर्णिमेला उत्साहाने साजरी केली आहे. Genelia Deshmukh यांनी त्यांच्या भावासोबत एक फोटो शेअर करत कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की, प्रिय निगेल, मी आयुष्यात कोठेही असले तरीही आणि मला कधीही तुझी गरज भासली तर तू तिथे आयुष्य असशील. कोणत्याही बहिणीसाठी एक हाक दिल्याबरोबर येणारा व्यक्ती म्हणजेच भाऊ असतो. भाऊ असणं हा सर्वात मोठा आशीर्वाद आहे. माझ्यासाठी कायमच उभा राहतोस, त्यासाठी तुझे खूप आभार. माझं तुझ्यावर खूपच प्रेम आहे. तू आयुष्यात जे काही मिळवलं त्या सर्वांच्या तुला खूप खूप शुभेच्छा. मला तुझा खूप अभिमान आहे. अशी तू प्रगती करत राहा. रक्षाबंधनच्या शुभेच्छा, असं म्हणत पोस्ट जेनेलियाने शेअर केली आहे. Genelia Deshmukh यांच्या माहेरी आई, वडील, भाऊ, बहीण आहेत. जेनेलिया यांच्या भावाचे नाव निखिल असे आहे. निखिल यांनी पंजाबी तरुणीसोबत लग्न केले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला Genelia Deshmukh या बहीण भावाची जोडी आवडते का? आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत येत राहतील. तोपर्यंत धन्यवाद.